आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
आज 20 ऑगस्ट रोजी राजीवजी गांधींची जयंती राजीव गांधी सूतगिरणीवरती आम्ही साजरी करत आहोत. 1993 पासून चालू असलेल्या या परंपरेला कुठेही खंड न पाडता आमचे नेते स्वर्गीय आमदार PN Patil साहेबांनी जी परंपरा चालू केली त्याच परंपरेला साथ देऊन आम्ही जयंती साजरी करत आहोत. सूतगिरणीवर होत असलेला सद्भावनाचा जो कार्यक्रम होता तो आम्ही PN साहेबांच्या जयंतीला आता इथून पुढे साजरा करणार आहे. तरी पण राजीव गांधींची जयंती आज आम्ही इथं सगळे प्रमुख कार्यकर्ते मिळून साजरी करत आहोत.